शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज अशा एका भाजीबद्दल आपण चर्चा करणार आहोत जी खरं तर भारताबाहेरून आली आहे, पण भारताचा एक अविभाज्य घटक झाली आहे. कुठल्याही भाजीच्या रस्स्यात आपण ही भाजी हमखास टाकतो आणि प्रक्रिया उद्योग करून सूप म्हणा किंवा सॉस म्हणून आपण याचा आवडीनं आस्वाद घेतो. आपण अगदी बरोबर ओळखलात. आजचा आपला विषय टोमॅटो या भाजीवर आधारित आहे. मंडळी, भाजी कुठलीही असो किंवा पीक कुठलंही असो, त्यावर कीड लागली की आपल्याला चिंता होते नुकसानाची आणि आपल्या उत्पन्नाची. आजचा आपला विषय याच अनुषंगाने आहे. टोमॅटो पिकावरील कीड व्यवस्थापन हा आजचा आपला विषय आणि या विषयाची चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रशांत ऊंबरकर, शास्त्रज्ञ, कीटकशास्त्र विभाग, कृषी विज्ञान केंद्र, साकोली, जिल्हा भंडारा इथून. सर, सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार,
कृषीदर्शन कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि सरळ आपण आजच्या विषयाला हात घालूया आणि आमचा पहिला प्रश्न आपल्याला आहे की टोमॅटो पिकावरील विविध ज्या किडी लागतात त्या कोणत्या किडी आहेत आणि त्यांचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने होतो आम्हाला सांगा.
आपण आता पाहतो की टोमॅटो या पिकावर विविध प्रकारच्या किडी आपल्याला पाहायला मिळतात. आता ढोबळमानानं जर आपण दोन भागामध्ये याची विभागणी केली तर एक म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडी आणि दुसऱ्या म्हणजे अळीवर्गीय. आता जर आपण रस शोषण करणाऱ्या किडीचा जर विचार केला तर त्यामध्ये पांढरी माशी आहे, मावा आहे, फुलकिडे आहे किंवा कोळी आहे. ह्या ज्या किडी आहे ह्या रस शोषण करणाऱ्या गटामध्ये मोडतात. आणि जो दुसरा जो गट आहे त्यामध्ये अळीवर्गीय, त्याच्यामध्ये हेलिकोर्पा आर्मिजेरा, ज्याला आपण मराठीमध्ये फळं पोखरणारी अळीसुद्धा त्या ठिकाणी म्हणत असतो. त्यानंतर दुसरी जी कीड आहे ती लीफ मायनर, म्हणजे आपण तिला नागअळीसुद्धा त्या ठिकाणी म्हणतो. आणि नंतर त्यामध्ये तिसरी जी कीड आहे ती पिनवर्म किंवा साऊथ अमेरिकन पिनवर्मसुद्धा तिचं नाव आहे. आणि चौथी जी आहे ती स्पोडोप्टेरा लिटुरा, तिला आपण तंबाखूची पाने खाणारी अळीसुद्धा त्या ठिकाणी म्हणत असतो. अशा प्रकारच्या किडीचा प्रादुर्भाव या टोमॅटो पिकावर आपल्याला बघायला मिळतो.
तर आपण एक विस्तृत माहिती आता याची घेऊया. रसशोषण करणाऱ्या किडींचा आपण उल्लेख केला, तर या कोणत्या अशा किडी असतात?
आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी कीड आपण म्हणतो टोमॅटोवर येणारी रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये, तर त्यामध्ये पांढरी माशीसुद्धा एक महत्त्वाची कीड आहे. ही त्या टोमॅटोच्या पानामधील रस शोषण करते. त्यासोबतच अजून फुलकीडसुद्धा आहे. फुलकिडीचासुद्धा त्या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. आणि या किडीमुळे त्या पानामधला जो रस शोषण्याचं जे काम आहे, ह्या पांढरी माशी, तुडतुडे, त्यानंतर फुलकिडे अशा प्रकारच्या किडी करत असतात. त्याच्यामुळे जर का याचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसत असेल तर त्याच्यावर वेळीच व्यवस्थापनाच्या उपाययोजना करणे अतिशय आवश्यक असते.
यासोबतच अळीवर्गीय किडींबद्दल सुद्धा आपण बोललात, तर त्याबद्दल आम्हाला सांगा, कोणत्या आहेत अशा किडी?
आपण जर का टोमॅटोवर बघितल्या तर सगळ्यात जास्त आर्थिक नुकसान करणारी जी कीड आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे हेलिकोर्पा आर्मिजेरा, ज्याला आपण मराठीमध्ये फळं पोखरणारी अळी असं म्हणतो. आणि ही जी फळं पोखरणारी अळी आहे हे साधारणतः 30 ते 40% त्या ठिकाणी नुकसान करते. म्हणजे आपण या अळीची ओळख जर बघितली तर या अळीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या छटासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आणि या अळीच्या शरीरावर बाजूला एक करड्या रंगाची अशी रेष दोन्ही साईडला आपल्याला दिसते. यावरून आपल्याला हे इझिली आयडेंटिफाय म्हणजे ओळखायला अतिशय सोपी पद्धत त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त दिसतो. त्यासोबतच आपल्याकडे जी पिन वर्म जिला आपण अळी म्हणतो तर तिचासुद्धा प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये आता काही भागामध्ये दिसतोय. तर तिचासुद्धा प्रादुर्भाव जर दिसत असेल तर एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा वापर त्या ठिकाणी करणे अत्यंत आवश्यक आहे.
यासोबतच एक शंकेची बाब मला अशी वाटते की फळं पोखरणारी जी हे असते, म्हणजे फळं पोखरणारी जी किडी असतात, तर खरं तर टोमॅटो हा भाजी वर्गातला प्रकार आहे, पण फळं पोखरणारी कीड याच्यावर कशी काय लागू शकते, याच्याबद्दल आम्हाला सांगा.
आता याच्यामध्ये कसं आहे की ही कीड जी आहे आपण जिला हेलिकोर्पा म्हणतो किंवा फळ पोखरणारी जी अळी म्हणतो, तर ही सुरुवातीला जी अंडी दिल्यानंतर जी पहिली अवस्था आहे ही सुरुवातीला पानावर फीड करते, म्हणजे पानाला खाते.
हां.
परंतु नंतर जशी जशी कीड वाढत जाते तशी ती पानाला सुद्धा खाते, फुलाला सुद्धा खाते आणि नंतर जे फळं त्या ठिकाणी तयार होतात त्याला सुद्धा नुकसान करते. आणि टिपिकल सिम्पटम जर आपल्याला ओळखायचा असेल तर या हेलिकोर्पा अळीचा किंवा फळं पोखरणाऱ्या अळीचा जो शरीराचा समोरचा भाग आहे म्हणजे डोक्याकडचा भाग आहे तो त्या टोमॅटोच्या फ्रूटच्या म्हणजे फळाच्या आतमध्ये राहतो आणि इतर जो भाग आहे तो त्या फळाच्या बाहेर राहतो. अशा प्रकारचा प्रादुर्भाव आपल्याला आपल्या टोमॅटो पिकावर त्या ठिकाणी जर दिसत असेल तर आपल्याला हे लक्षात येते की हा जो प्रादुर्भाव आहे हा हेलिकोर्पा किंवा फळ पोखरणाऱ्या अळीमुळे झालेला आहे.
म्हणजे हा सुद्धा एक चिंतेचा विषय आहे, कारण पूर्ण पानासकट फळ आपलं नष्ट होतं किंवा भाजी नष्ट होते आपली.
बरोबर.
यासोबतच नागअळीबद्दल आम्हाला सांगा की त्याचे काय असे संकेत आहेत की प्रादुर्भाव त्याचा झालेला आहे.
आता नागअळी या नावामध्येच आपल्याला त्याचा हे करता येईल. त्याच्यामध्ये पानाच्या पापुद्र्यामध्ये राहून ही कीड त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की नागमोडी वळणाचं आपल्या पानावर त्या ठिकाणी आपल्याला एक प्रकारचं नागमोडी वळणाच्या स्थिती त्या ठिकाणी दिसत असतात. ही जी नागअळी आहे पानाच्या पापुद्र्यामध्ये राहून आतमधला जो भाग आहे तो त्या ठिकाणी खाते आणि त्यामुळे आपल्याला नागमोडी वळणाची जी रेष त्या पानावर दिसते. यामुळे जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे किंवा अन्न निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यावर त्याचा परिणाम होतो, जेणेकरून आपल्याला त्याचा उत्पन्नावर सुद्धा याचा परिणाम त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो.
आणि काही किडी अशा आहेत ज्या फक्त पानांवर आक्रमण करतात आणि प्रादुर्भाव एक असतो त्यांचा. तर पानं पोखरणारी जी कीड आहेत, जो कीड वर्ग आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता जी पिन वर्म आहे हिचा तुम्ही जर विचार केला तर त्यामध्ये ही पानाला सुद्धा त्या ठिकाणी पोखरते आणि ही पिन होल म्हणजे आपल्या टाच पिनसारखं एक त्या ठिकाणी होल त्या टोमॅटोवर सुद्धा करत असते.
हां,
आणि या किडीचा प्रादुर्भाव आता नजीकच्या भविष्यामध्ये त्या ठिकाणी वाढलेला आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे या किडीचा सुद्धा जर का आपल्याला व्यवस्थापन अर्ली स्टेजमध्ये आपल्याला जर करता आलं तर हिचा प्रादुर्भाव आपण कंट्रोलमध्ये किंवा व्यवस्थापन याचं चांगल्या प्रकारे करू शकू.
यासोबतच सर एक स्पोडोप्टेरा नावाचा एक प्रकार आहे, म्हणजे तंबाखूची पानं वगैरे खाणारी अशी ती कीड असते, तर त्याचा प्रादुर्भाव कसा काय आपण ओळखू शकतो आणि टोमॅटोच्या पिकाला काय धोका आहे त्याच्यापासून?
स्पोडोप्टेरा लिटुरा या अळीला आपण तंबाखूची पाने खाणारी अळीसुद्धा त्या ठिकाणी म्हणतो. आणि ही जी कीड आहे ही कीड एका वेळेस या किडीची मादी पुंचक्यात अंडी देते, म्हणजे ग्रुपमध्ये अंडे देते आणि ग्रुपमध्ये अंडे दिल्यानंतर 200 ते 250 पर्यंतसुद्धा ही अंडी एका वेळेस मादी देत असते. आणि या किडीचा प्रादुर्भाव जर आपण पाहिला तर पान हे जाळीदार त्या ठिकाणी दिसते आपल्याला, म्हणजे पूर्ण पान हे जाळीदार दिसते. ज्या मुख्य शिरा म्हणता येईल पानावरच्या त्याच फक्त ही कीड शिल्लक ठेवते, बाकीचं पूर्ण पान जे आहे हे जाळीदार होऊन जाते, जेणेकरून जी अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यावर संपूर्ण त्या ठिकाणी नुकसान होते आणि अन्न तयार करण्याची प्रक्रिया थांबल्यामुळे उत्पन्नामध्ये सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला घटसुद्धा या किडीमुळे जाणवते.
म्हणजे एकूणच काय तर इतक्या सगळ्या प्रकारचे जे किडी आहेत त्यांनी आपल्या पिकालाच धोका नाही तर पूर्ण त्या रोपाला सुद्धा धोका आहे. म्हणजे आपण जसं म्हणालात की अन्न व्यवस्थापन त्याचं होऊ शकत नाही, म्हणजे फक्त फळ किंवा भाजी नाही तर पानांचा सुद्धा आपल्याला विचार करणं तेवढंच भाग आहे. तर आपण याच्यानंतर उपाययोजनांकडे वळूया. आपण नेहमी एक टर्म ऐकतो म्हणा किंवा एक शब्द ऐकतो, एकात्मिक व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन. तर हा काय शब्द आहे आणि याचा अर्थ काय आम्हाला सांगा.
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा या बाबीकडे अतिशय महत्त्वपूर्ण किंवा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे आणि स्वतःसुद्धा आपल्या शेतामध्ये अवलंबण्याची गरज आहे. एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धती ही अशी एक पद्धती आहे की यामध्ये विविध कीड व्यवस्थापन पद्धतीचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर का विचार केला तर त्यामध्ये मशागतीय पद्धत म्हणजे शेतामध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आपण खोल नांगरणी करतो की जे सुप्त अवस्थेमध्ये असणाऱ्या ज्या किडी आहे जमिनीमधल्या, ह्या जमिनीच्या बाहेर येऊन एक तर ते सूर्यप्रकाशामुळे नष्ट होतील किंवा मग त्याला पक्षीसुद्धा त्या ठिकाणी टिपून नष्ट करतात. त्यासोबतच आपण शेतामध्ये बघतो की वेगवेगळ्या प्रकारचे मित्र कीटकसुद्धा येतात. त्याच्यामध्ये जैविक कीड व्यवस्थापन पद्धती, जशी आपण मशागती पद्धत पाहिली तशीच महत्त्वाची म्हणजे जैविक कीड व्यवस्थापन पद्धती आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे मित्र कीटक आहे त्याचं संगोपन करणे, त्याचं शेतामध्ये रिलीज करणे. जसं आपण उदाहरण जर घेतलं तर ट्रायकोकार्ड आपण चा वापर करतो शेतामध्ये, तर ते सुद्धा याचा अतिशय उत्कृष्टपणे या कीड व्यवस्थापनाने फायदा होतो. त्यासोबतच मग आपण विविध प्रकारच्या कीटकनाशक वापरतो, परंतु हे कीटकनाशक वापरताना एक काळजी घ्यायची की आर्थिक नुकसान पातळी आपल्याला त्या ठिकाणी पाहायची आहे. ती आर्थिक नुकसान पातळी जर ओलांडली असेल तरच त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तोपर्यंत शक्यतो अशा रासायनिक कीटकनाशकाचा वापर शक्यतो शेतकऱ्यांनी टाळायला पाहिजे. त्यामुळे एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीमध्ये आपल्याला या सर्व समावेशक ज्या पद्धती आहे या सर्वांचा वापर त्या ठिकाणी करून किडींचं व्यवस्थापन करायचं आहे.
सर, यासोबतच एकात्मिक कीड व्यवस्थापन जेव्हा आपण करतो तेव्हा एक पद्धत आहे सापळा पद्धत, म्हणजे किंवा सापळा पिका जे आहेत, तर ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रॅपसुद्धा म्हणतो, तर ही काय पद्धत आहे याच्याबद्दल आम्हाला सांगा.
हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. या सापळा पिकामध्ये आपण जर पाहिलं की याला इंग्लिशमध्ये आपण ट्रॅप क्रॉप म्हणतो. आता टोमॅटो पिकाच्या भोवती म्हणजे चारही बाजूनं जर आपण झेंडू या पिकाची लागवड केली, म्हणजे एक ओळ जरी लागवड केली तर ही जी हेलिकोरपा अळी ज्याला आपण म्हणतो किंवा आपण त्याला फळं पोखरणारी अळी म्हणतो, की तिची मादी जी आहे ती त्या झेंडूच्या पिवळ्या फुलांवर त्या ठिकाणी अंडी देते किंवा एगलिंग करते.
तर सर, यासोबत एका विश्रांतीची वेळ झालेली आहे. तर मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रम पाहत राहा. टोमॅटोवरील कीड व्यवस्थापन हा विषय असा सुरू राहील. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
मंडळी, कृषीदर्शन कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर प्रशांत ऊंबरकर यांच्यासोबत आपण टोमॅटोवरील कीड व्यवस्थापन याविषयीची चर्चा करतो आहोत. सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण कीड योजना आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन याच्याबद्दल साधारणपणे चर्चा करत होतो. तर सर, याच अनुषंगाने आमचा पुढचा हा प्रश्न आहे की जैविक कीड व्यवस्थापन हा काय प्रकार आहे, याच्याबद्दल आम्हाला सांगा.
जैविक कीड व्यवस्थापनामध्ये आपण जर विचार केला की कीड व्यवस्थापना करताना अतिशय महत्त्वाचं आणि कमी खर्चिक जर आपण पाहिलं तर यामध्ये जैविक कीड व्यवस्थापन आपल्याला करता येईल. त्याच्यामध्ये आपण ट्रॅको कार्डचा जर विचार केला तर ट्रॅको कार्ड हे आपण एकरी 2 या प्रमाणात जर का आपल्या शेतामध्ये जर लावले आणि 3 ते 4 रिलीज आपल्या शेतामध्ये जर केले तर ज्या किडी अळीवर्गीय ज्या किडी आहे त्याच्यामध्ये आपण हेलिकोर्पा जी आपण बोलतो किंवा तिला फळं पोखरणारी अळी म्हणतो, तर या किडीच्या व्यवस्थापनासाठी किंवा जैविक व्यवस्थापनासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर आपल्या शेतामध्ये मित्र कीटक आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर ढाल कीड आपण म्हणतो किंवा त्याला सिरफीड माशीसुद्धा आहे. अशा ज्या काही मित्र कीटक आहे त्याच्यामध्ये एक प्रेइंग मॅन्टिड किंवा प्रार्थना कीटकसुद्धा त्या ठिकाणी आपण म्हणतो किंवा ॲपेंटॅलिस आहे. अशा विविध मित्र कीटकांचा वापर आपल्या शेतामध्ये किंवा त्यांचं संगोपन जतन जर केलं आपण तर या किडींचं जैविक पद्धतीनं त्याचं व्यवस्थापन आपल्याला करता येतं. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर निंबोळी अर्क 5% निंबोळी अर्क आपण घरच्या घरीसुद्धा करू शकतो आणि त्याचा वापर या कीड व्यवस्थापन पद्धतीमध्ये आपल्याला करता येतो. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर मेटारायझियम ॲनासोफिली, त्यानंतर बिवेरिया बासियाना अशा ज्या जैविक बुरश्या आपण कीड व्यवस्थापनामध्ये जर का वापर केला तर या अतिशय उपयुक्त चांगल्या प्रकारे कीड व्यवस्थापन करतात आणि यामुळे कुठल्याही मित्रकिडीवर किंवा माणसावर याचा विपरीत परिणाम होत नाही. जसं आपण पाहिलं असेल की रासायनिक कीटकनाशकाचा वापर केल्यामुळे मित्र कीटकावर त्याचा परिणाम होतो, त्यासोबतच मानवावर सुद्धा याचा विपरीत परिणाम आपल्याला होताना दिसतो. ते होऊ नये म्हणून जैविक कीड व्यवस्थापन पद्धतीचा जर आपण वापर केला तर कुठल्याही प्रकारच्या निसर्गाचा समतोल बिघडू न देता आपण हे कीड व्यवस्थापन चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करू शकतो.
म्हणजे व्यवस्थापन करण्यासाठी प्रत्येक वेळेला रासायनिकच गोष्टी वापरायला पाहिजे अशातली काही गोष्ट नाही, आपण प्रकृतीचा सुद्धा एक विचार करू शकतो यातून. ही पण आपण एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली. यासोबतच सर, HANPV हा एक प्रकार आहे व्यवस्थापनाअंतर्गत, याबद्दल आम्हाला सांगा की काय आहे नेमकं आहे.
HANPV म्हणजे याचा लॉंग फॉर्म जर आपण पाहिला तर Helicoverpa armigera nuclear polyhedrosis virus.
हे जे HNPV आहे, ज्या टोमॅटोवर जी हेलिकोर्पा आर्मिजेरा नावाची कीड येते किंवा मराठीमध्ये आपण त्याला फळ पोखरणारी अळी म्हणतो, या अळीच्या व्यवस्थापनासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणजे हे जे HNPV आहे एक प्रकारचा व्हायरस त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल आणि याचाच वापर करून आपण या किडीचं जैविक पद्धतीने व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. आणि या HNPV प्रादुर्भावग्रस्त जर अळी आपल्याला ओळखायची असेल तर त्याला आपण ट्री टॉप डिसीज म्हणतो. म्हणजे या अळीचे जे पाय आहे ते वर झाडाला लटकलेले राहतात आणि जो डोक्याकडचा भाग आहे तो जमिनीकडे असतो, म्हणजे त्याला आपण ट्री टॉप डिसीज म्हणतो. जर अशा प्रकारची अळी आपल्या शेतामध्ये दिसली तर आपल्याला असं इझिली आयडेंटिफाय होते की ही हेलिकोर्पा आर्मिजेरा न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरसमुळे अफेक्टेड किंवा प्रादुर्भावग्रस्त अळी आहे. याचा वापर आपण कीड व्यवस्थापनामध्ये जर केला तर अतिशय कमी खर्चामध्ये आणि उपयुक्त याचा प्रादुर्भाव आपल्याला रोखता येईल.
सर, व्यवस्थापनाअंतर्गतचाच एक पुढचा प्रश्न आहे की एक पारंपरिक पद्धत चालत आलेली आहे, जे सापळ्यांची पद्धत जी आहे ती म्हणजे कामगंध सापळे, तर त्याचा कसा काय उपयोग आपण याच्या प्रादुर्भाव थांबवण्यासाठी करू शकतो?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि शेतकरी बांधवांनी याचा वापर आपल्या शेतामध्ये करणं आवश्यक आहे. आता नेमका कामगंध सापळा म्हणजे काय, तर कामगंध सापळा म्हणजे एक प्रकारचं लूर त्या ठिकाणी असते आणि त्या लूरच्या वासामुळे त्या परिसरामध्ये असणारे जे काही कीटक आहेत त्यामध्ये जर का आपण हेलिल्युअर या लावलेलं असेल त्या फेरोमोन ट्रॅपमध्ये किंवा कामगंध सापळ्यामध्ये, तर त्या ठिकाणी असणारे जे हेलिकोर्पाचे जे नर पतंग आहे त्या परिसरामधले, ते नर पतंग त्या सापळ्यामध्ये येऊन त्या ठिकाणी नष्ट होतात.
सर, माफ करा, आपलं उत्तर इथेच थांबवतो आहे. वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण हे उत्तर असंच पुढे सुरू ठेवूया. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर. शेतकरी बंधू भगिनींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन या आपल्या आवडत्या कार्यक्रमात. टोमॅटो पिकावरील कीड व्यवस्थापन हा आजचा आपला विषय सुरू आहे. तर सर, विश्रांतीला जाण्यापूर्वी आपण कामगंध सापळ्यांबद्दल आम्हाला सांगत होतात, तर आपण आपलं उत्तर असं सुरू ठेवावं आणि आम्हाला सांगावं की याचे काय उपयोग आहेत.
आता आपण चर्चा करताना कामगंध सापळ्याचा उल्लेख केला होता, तर कामगंध सापळे आपण लावताना काय काळजी घ्यायची आणि किती प्रमाण आपल्याला वापरायचं हे सुद्धा पाहू. कारण कामगंध सापळे आपण जेव्हा शेतामध्ये लावतो तर सर्वेक्षणासाठी जर आपल्याला त्या ठिकाणी लावायचे असतील तर एका एकर क्षेत्रासाठी आपल्याला 2 कामगंध सापळे वापरायचे आहे आणि आपण 1 हेक्टरसाठी जर वापरत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला 5 कामगंध सापळे त्या ठिकाणी वापरायचे आहेत. कामगंध सापळे लावताना हे पिकापेक्षा 1 फूट उंचीवर लावणं अत्यंत आवश्यक आहे. आणि लावताना काळजी घ्यायची की सुरुवातीला आपण जेव्हा काठी निवडतो किंवा जी काडी निवडतो तीच आपण 6 फूट किंवा 6.5 फुटाची निवडायची, जेणेकरून 1 फूट ही जमिनीमध्ये जाईल आणि वर त्या ठिकाणी 5 फुटापर्यंत वर राहील, जेणेकरून जशी जशी पिकाची उंची वाढत जाईल तर आपल्याला त्या सापळ्याची उंचीसुद्धा वाढवायला सोपं जाईल. त्यामुळे अशा प्रकारचं जर आपण इन्स्टॉल केले आपल्या शेतामध्ये तर कीड व्यवस्थापन व्हायला मदत होईल. सोबतच लावताना हे झिगझॅग पद्धतीने लावायचे. झिगझॅग पद्धतीने म्हणजे रँडम पद्धतीनं आपल्याला लावायचे आहे. सोबतच लावताना जर आपण मास ट्रॅपिंग करायचं असेल आपल्याला, म्हणजे मोठ्या प्रमाणावर नर पतंग पकडायचे असतील तर 8 ते 10 फेरोमोन ट्रॅप्स किंवा कामगंध साखळे प्रति एकरी या प्रमाणात सुद्धा आपण त्या ठिकाणी लावू शकतो, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये असणारे जे काही नर पतंग आहे ते त्या ठिकाणी अट्रॅक्ट होतील. जेणेकरून नर पतंग अट्रॅक्ट झाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थापन करण्यामध्ये अतिशय मदत होईल.
सर, सापळ्यांची गोष्ट सुरूच आहे तर अजून एक सापळ्यांचा प्रकार आहे, ते म्हणजे पिवळे चिकट सापळे, म्हणजे आपण इंग्रजीमध्ये त्याला येलो स्टिकी ट्रॅप म्हणू शकतो. तर याचा उपयोग आम्हाला सांगा.
आता जर आपण पाहिलं की आपण टोमॅटो पिकामध्ये ज्या काही रसशोषण करणाऱ्या किडी आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की पांढरी माशीसुद्धा आहे, त्यानंतर फुलकिडेसुद्धा आहे किंवा आपण त्याला तुडतुडे म्हणतो तीसुद्धा कीड आहे. तर या किडीच्या व्यवस्थापनासाठी चिकट सापळे अतिशय मोलाचं त्या ठिकाणी कार्य पार पाडतात. आपण जर आपल्या शेतामध्ये पिवळे चिकट सापळे जर लावले, त्यामध्ये पिवळे चिकट सापळे आणि निळे चिकट सापळेसुद्धा त्या ठिकाणी आपण जर लावले तर त्यामध्ये या रस शोषण करणाऱ्या किडी चिटकतात.
सर, यासोबत आम्हाला सांगा की पक्षी थांब्यांचा आपल्याला कसा काय फायदा होऊ शकतो?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पक्षी थांब्याचा जर आपण आपल्या शेतामध्ये वापर केला तर त्यामध्ये त्या पक्षी थांब्यांवर पक्षी येऊन बसतात. आता हे पक्षी काय करतात की ज्या किडी आपल्या शेतामध्ये नुकसानकारक ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये हेलिकोर्पा आहे किंवा स्पोडोप्टेरा आहे किंवा इतर किडी आहेत, त्या किडीला टिपून खातात. आपण आपल्या शेतामध्ये जर एकरी 15 ते 20 पक्षी थांबे जर लावले तर त्या एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीमध्ये याचा वापर जर आपण केला तर अतिशय कमी खर्चामध्ये उपयुक्तपणे रासायनिक कीटकनाशकाचा वापर न करता सुद्धा आपण चांगल्या प्रकारे या किडींचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो.
सर, टोमॅटोवरील कीड व्यवस्थापन याविषयी आपण इतकी महत्त्वपूर्ण माहिती दिलीत आणि तीही इतक्या मुद्देसूद आणि सोप्या शब्दात, तर आम्हाला खात्री आहे की शेतकरी बंधू भगिनींना याचा नक्कीच फायदा होईल. तर सर, कृषीदर्शन कार्यक्रमात आपण आलात आणि वेळात वेळ काढून आमच्याशी गप्पा मारल्यात आणि संवाद साधलात, त्याबद्दल दूरदर्शनच्या नागपूर केंद्राकडून आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.